दिनांक 6/8/2025 वडाळी येथे महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्य महाराजस्व अभियान अंतर्गत महसूल सप्ताह अनुषंगाने शेतकरी, विद्यार्थी आणि ग्रामस्थांना विविध दाखल्यांचे वितरण करण्यात आले. प्रत्येक गावाचा विकास व्हावा यासाठी योजनांच्या माध्यमातून सरकार प्रयत्न करीतच असते. तथापि आपल्या गावाचा विकास व्हावा यासाठी प्रत्येक घटकाने आपापल्या परीने योगदान देणे अपेक्षित असते, असे विचार या प्रसंगी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी व्यक्त केले. सरपंच जयाबाई ठाकरे, उपसरपंच अभय गोसावी, माजी सरपंच दीपक पाटील, तहसीलदार दीपक गिरासे, तालुका कृषी अधिकारी के. एस. वसावे, मंडळ अधिकारी गजानन पवार, ग्राम महसूल अधिकारी जिजाबराव पाटील, ग्रामविकास अधिकारी भगवान देसले, परिसरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NEWS18महाराष्ट्रासाठी लाला चव्हाण, शहादा.
कारण
अधिकारी आणि जमलेल्या सर्व बंधू भगिनींना आणि पत्रकार बांधवांना एक.